नमस्कार यूट्यूब फॅमिली, आशा करते की तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. आज मी या चॅनलवर केसतोडा होण्याची कारणे, लक्षणे आणि त्यावर पाच आयुर्वेदिक उपाय, तसेच शरीराच्या कोणत्या भागावर केसतोडा होऊ शकतो, हा केसतोडा आहे का साधा फोड आहे हे कसं ओळखायचं हे बघूया. केसतोडा म्हणजे काय आणि तो कशामुळे होतो, केसतोडा होण्याची कारणे काय आहेत, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. साधारणपणे लोकांचा असा विश्वास असतो की जेव्हा आपल्याला शरीराच्या कोणत्याही भागातून केस तुटतात तेव्हा केसतोडा होतो, पण हे पूर्णपणे खरं नाही. केसतोडा हा प्रत्यक्षात एक प्रकारचा संसर्ग किंवा ज्याला आपण इन्फेक्शन म्हणतो किंवा संक्रमण आहे. या इन्फेक्शनच्या प्रकारामध्ये केस तुटण्याच्या ठिकाणी एक गाठ तयार होते. याशिवाय लाल रंगाचे मुरुम किंवा फोड येते. केसाच्या मुळामध्ये संसर्गामुळे हा फोड तयार होतो. या फोडाचा रंग काही दिवस लाल राहतो, नंतर त्यामध्ये पस भरतो. हे फोड केवळ दुखत नाही तर दुर्लक्ष केल्यास गंभीर स्वरूप देखील घेऊ शकतात. आता ही गोष्ट तुमच्या मनात आली असेल की केसतोडावर उपचार काय? मी तुम्हाला सांगू इच्छिते की केसतोडाची समस्या औषधाव्यतिरिक्त घरगुती उपचारांनी बरे होऊ शकते. आयुर्वेदात अनेक औषधी ग्रंथांमध्ये या घरगुती उपचारांची माहिती देण्यात आली आहे. या जुन्या ग्रंथानुसार आपल्या प्रत्येक रोगांचा इलाज स्वयंपाकघरात उपलब्ध असलेल्या मसाल्यांमध्ये दडलेला आहे. म्हणून या चॅनलवर मी तुम्हाला केसतोडांच्या समस्येवर मात करण्यासाठी पाच सोप्या आयुर्वेदिक आणि घरगुती उपचारांची माहिती देण्यात आली आहे. हे उपाय जाणून घेतल्याने तुम्हीही केसतोडावर घरगुती उपाय सहज करू शकाल. शरीराच्या कोणत्या भागावर केसतोडा होऊ शकतो, केसतोडा होण्याची लक्षणे, केसतोडावर घरगुती उपाय, चला जाणून घेऊया. केसतोडा होण्याची कारणे. केसतोडा होण्याचे मुख्य कारण जीवाणू किंवा बॅक्टेरिया आहे. या बॅक्टेरियाचे नाव स्टेफिलोकोकस युरेयस आहे. हा जीवाणू सामान्यतः त्वचेवर असतो, पण जेव्हा केस तुटतात, जखमा होतात तेव्हा ते शरीराच्या आत प्रवेश करतात. हे जीवाणू केसाच्या मुळामध्ये प्रवेश करून इन्फेक्शन पसरवतात. इन्फेक्शनमुळे शरीराच्या पेशी नष्ट होऊ लागतात. हे जीवाणू थांबवण्यासाठी शरीराच्या पांढऱ्या रक्तपेशी, ज्याला आपण व्हाईट ब्लड सेल्स म्हणतात, सक्रिय होतात आणि जीवाणूवर हल्ला करतात. ते जीवाणूच्या मध्यभागी पोचतात आणि त्याच्या आजूबाजूचा भाग मऊ करतात. बॅक्टेरिया, प्रोटीन्स आणि पांढऱ्या रक्तपेशीच्या या मिश्रणाला पू किंवा पस म्हणतात. हा पस त्वचेच्या जवळ उगवतो आणि पुरळ किंवा फोडांचा आकार घेतो. एकतर ती त्वचा कमकुवत झाल्यानंतर स्वतःच तुटते किंवा फोड नैसर्गिक रीतीने फुटतो किंवा किरकोळ शस्त्रक्रिया करून ते बाहेर काढावे लागते. काही लोकांना मधुमेहामुळे kestod होण्याची समस्या देखील येऊ शकते. त्याचवेळी काही लोकांना नाकाच्या आत घाण साचल्यामुळे फोडांची समस्या येऊ लागते. याशिवाय त्वचेच्या स्वतःकडे लक्ष न दिल्याने kestod होण्याची समस्या उद्भवू शकते. शरीराच्या कोणत्या भागावर kestod होऊ शकतो? शरीराच्या कोणत्या भागावर सामान्यपणे kestod होतो जाणून घेऊया. एकतर ते मानेवर होऊ शकतं किंवा खाकेमध्ये किंवा खांद्यावर किंवा पुठ्ठावर होऊ शकतं. अनेक वेळा आपल्या डोळ्याच्या पापण्यांवरही kestod होत असल्याचे अनुभव आले आहे. त्याला वैदिक भाषेत स्टी असे म्हटले जाते. kestod होण्याची लक्षणे. सुरुवातीला kestod लहान पोळीसारखा असतो, परंतु नंतर मोठे होत जाते. ते बोरीच्या किंवा अक्रोडच्या आकाराएवढे मोठे होऊ शकते. अशा परिस्थितीत पुरळच्या आसपासच्या भागात लालसरपणा आणि सूज येणे देखील सामान्य असू शकते. पण बऱ्याच वेळी बाहेरून पाहिल्यावर फोड आणि kestod सारखेच दिसते. अशा स्थितीत या लक्षणांच्या आधारे kestod म्हणजे काय हे सहज ओळखता येते. फोडाभोवतीची त्वचा लाल दिसते, फोडाभोवती सूज येणे, तीव्र वेदना होणे, दाबल्यावर गुठळ्या जाणवणे, पू किंवा पस जमा होणे, पू किंवा पस निर्माण झाल्यानंतर ताप येणे, अशक्तपणा आणि थकल्यासारखे वाटणे. केसतोडावर घरगुती उपचार.
पहिला, कोरफडीचा रस, ज्याला आपण एलोवेरा ज्यूस असंही म्हणतो, कसा लावावा? कोरफडीचा ताजे पान घ्या. पानाच्या वरची भाग सोलून त्याच्या आतील लगदा काढा. कोरफडीचा रस प्रभावित भागात चोळा. काही दिवसात केसतोडा कमी होऊन स्किन पूर्वीसारखी होण्यास सुरुवात होईल. आपण बाजारात उपलब्ध असलेले तयार कोरफड जेल वापरू शकतात. हा जेल आपण दिवसातून दोन ते तीन वेळा लावावा. कशा प्रकारे कोरफड आपल्याला उपयोगी ठरते ते बघूया. कोरफड ही औषधी गुणांनी समृद्ध वनस्पती आहे. या वनस्पतीमध्ये त्वचेशी संबंधित प्रत्येक समस्या सोडवण्याचे गुणधर्म आहेत. केसतोडा होण्याची समस्या दूर करण्यासाठी हे खूप प्रभावशाली मानले जाते. केसतोड झाल्यावर होणाऱ्या दुखी आराम देण्याबरोबरच कोरफड जखमेला लवकर भरण्यास सुद्धा मदत करते. हे अँटीसेप्टिक म्हणून देखील कार्य करते. तसंही कोरफड जेल त्वचेच्या काळजीसाठी खूप फायदेशीर आहे. कोरफड जेलचा वापर त्वचेतील ओलावा टिकून ठेवण्यासाठी उपयोगी ठरतो. हा ओलावा त्वचेला कोरडेपणा आणि केसतोडा होण्यापासून संरक्षण करतो. हेच कारण आहे कोरफड ज्याला त्वचेचा डॉक्टर असेही म्हणतात. दुसरं, apple cider vinegar. Apple cider vinegar आणि कापूस घ्यावा. ॲपल सिडर व्हिनेगरमध्ये कापसाचा गोळा भिजवावा. कापसावर असलेल्या अतिरिक्त व्हिनेगर पिळून काढून घ्या. केसतोड झालेल्या भागावर कापूस ठेवा. दहा मिनिटे हे असेच राहू द्या. दिवसातून दोनदा तरी लावायचे. प्रत्येक वेळी नवीन कापूस वापरायचा. ॲपल सायडर व्हिनेगर हा एक चांगला सूक्ष्मजीव एजंट मानला जातो. हे प्रभावीपणे जीवाणूंना मारते आणि त्वचेच्या पीएच पातळीला परत संतुलित करण्यास मदत करते. ॲपल सायडर व्हिनेगर आरोग्यासाठी दररोज वापरला जाऊ शकतो. तुम्हाला फक्त अर्धा कप सफरचंद सायडर व्हिनेगर आंघोळीच्या पाण्यात मिसळून वापरायचे आहे. यामुळे त्वचा निरोगी राहते तसेच जीवाणूमुक्त राहते. ही पद्धत सोपी आहे. तिसरं, हळद.
एक चमचा हळद आणि आले एकत्र करून पेस्ट बनवा. स्वच्छ हाताने प्रभावित भागावर पेस्ट लावा. पेस्ट पंधरा मिनिटं राहू द्या. पेस्ट कोमट पाण्याने धुवा. पेस्ट बनवण्यासाठी एक टेबलस्पून खोबरेल तेलही घालता येते. हे दिवसातून दोन ते तीन वेळी लावायचे. हे कशा प्रकारे उपयोगी पडते? हळदीमध्ये भरपूर अँटीबायोटिक गुणधर्म असतात. हे गुणधर्म संसर्ग दूर करण्यास मदत करतात. एका अभ्यासानुसार हळदीमध्ये आढळणारे कर्क्युमिन विविध प्रकारच्या जीवाणूंविरुद्ध उत्कृष्ट अँटीबायोटिक एजंट म्हणून काम करते. या जीवाणूंमध्ये स्टॅफिलोकॉकस ऑरियस देखील समाविष्ट आहे. दुसरीकडे आल्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आढळतात, जे केस तोडण्यामुळे होणाऱ्या त्रासापासून बरे करण्यासाठी हळदीला मदत करू शकतात. चार. लसूण. लसूण ठेचून घ्या आणि रस पिळून घ्या. केसतोडा झालेल्या भागावर रस लावा आणि ते कोरडे होऊ द्या. हा रस धुवू नका, पण तसाच राहू द्या.
दिवसातून हा रस दोनदा लावा.
लसणाचा रस अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणांनी समृद्ध आहे. त्यात मुबलक सल्फर संयुगे आहेत, जे या गुणधर्माचे मुख्य कारण आहे. पाच. कांदा. केसतोडा झालेल्या ठिकाणी कांद्याच्या पाकळ्या ठेवा. त्या ठिकाणी सर्जिकल टेप लावा. काही तासांसाठी ते तसेच राहू द्या. कधी लावायचे? कांद्याचे काप काही तासांनी बदला. हे कशा प्रकारे उपयोगी पडते? लसणाप्रमाणेच कांद्यामध्ये सल्फर संयुगे आढळतात. त्यांच्याकडे बॅक्टेरियल आणि जीवाणू नष्ट करणारे गुणधर्म देखील आहेत. त्यात फ्लॅव्होनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे त्वचेच्या जखमांचे संरक्षण करतात आणि त्यांना बरे करतात. हे घरगुती उपाय तुमच्या नक्की कामी येतील अशी मी आशा करते आणि असेच काही व्हिडिओज घेऊन मी तुमच्यासमोर पुन्हा येते. तिथपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.